नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तुम्ही बघू शकता आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे पावणे सहा, म्हणजे सहाला दहा मिनटं आहेत. तर आता आपण गाई आपण लावल्या होत्या कंपाऊंडामध्ये. तर मित्रांनो आता आपण दोन टाईम गाई सोडतो, सकाळी एक आठ ते बारा साडेबारा वाजेपर्यंत. कारण आता मित्रांनो ऊन पडायला सुरुवात झालेली आहे, म्हणून आपण दुपारी साडेबारा ते तीन साडेतीन वाजेपर्यंत गाई आपण गोट्यात असतात आपल्या आराम करत. आणि त्याच्यानंतर आपण साडेतीन तीनच्या दरम्यान सोडतो संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो आपली दोन तीन गाई आहेत ते आपण कमी केलेल्या आहेत. तर बघा ही एक इकडे पाडी आहे. आणि मित्रांनो एक तुम्हाला सांगायचं आहे, आपली एक खिल्लार पाडी होती आपल्याला, ती मित्रांनो एक ऑफ झालेली आहे, कारण मित्रांनो त्याला लंपी आजार झालेला होता. तर मित्रांनो आपण केले डॉक्टर मेडिसिन वगैरे ते चालू होत्या, पण मित्रांनो ज्या तोंडाच्या आतमध्ये फोड आले आणि ते खाण्यापिण्याचं सोडून दिले होते. तर मित्रांनो विकनेस आला आणि ते एक सात आठ दिवस मित्रांनो काही खाल्लं नव्हतं. तर मित्रांनो ती ऑफ झालेली आहे. आणि आपण तिला इकडे रात्री मित्रांनो ती ऑफ झाली होती, झाली चार तीन चार दिवस झाले. तर आपण तिला रात्री इकडे हे करतो, मग दाखवतो बघ, तुम्ही बघू शकता इकडे आपण तिला रात्री एकच्या दरम्यान आणून पुरली होती. तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो गावातले माझे आहेत भाऊ किंवा मित्र, तर मित्रांनो त्यांनी खूप आपल्याला म मदत केली होती. रात्री मित्रांनो दहा वाजता गाय ऑफ झाला, त्यानंतर मित्रांनो खूप पाऊस चालू होता. त्यानंतर मित्रांनो ते गावातले मी आले, दोन तीन मुलं होती आपल्यासोबत. तर मित्रांनो इथे खड्डा मारून आपण तिला इथे पुरलेली आहे रात्री एक वाजता. तर मित्रांनो लंपी आजार झाला होता, त्यामुळे तिला आपण वेगळी ठेवली होती. तर आता आपल्याकडे फक्त चार गाई दुधावरच्या आहेत. आणि मित्रांनो ही बघा ह्या दोन गाई त्या साईडला एक पुढे गेलेली आहे. आणि मित्रांनो ही मागून गाय येते ही, तर ही मित्रांनो आता गाभण गाय आहे. तसेच मित्रांनो ती एक तिकडे पाडी आहे आणि अजून एक गाय आहे त्या साईडला, ती बाकी आहे. तसेच मित्रांनो आपल्याकडे दोन वासरं होती छोटी, दीड वर दीड वर्षाची. तर ती मित्रांनो दोन वासरं आणि एक दुसरी आपल्याकडे पाडी होती, ती आपण मित्रांनो एक मा मित्र होता त्याला आपण मित्रांनो ती दिलेली आहे, कारण त्याला सांभाळायची होती, त्यामुळे आपण तिला देऊन टाकलेलं आहे. त्यामुळे आता मित्रांनो आपल्याकडे मोजून आठ ते नऊ आहेत. वाड्यामध्ये आपल्याकडे चार वासरं आहेत गायींची, आणि हे आपण पाच गाई आणि एक पाडी अशा आहे आपण रानात घेऊन येतो. तुम्ही बघू शकता. या या एक आपली गाय आहे मित्रांनो इकडे मागे आहे, तिला बघूया कुठे आहे. या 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 लक्ष्मी, तर मित्रांनो आपण हळद लावली होती, तुम्ही ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये बघितली असेल. तर हे बघा मित्रांनो, हळद कशी प्रकारे आज झालेली आहे. आता आपण ही हळद यावर्षी काढणार आहोत, बघताय हे बघा इकडे. आता मित्रांनो ऊन पडायची सुरुवात झालेली आहे, कारण लास्ट आता काल आपल्याला परवाशी पाऊससुद्धा पडला होता. तर आत्ता हा एंडिंग पावसाची आहे, त्यामुळे आता पाऊससुद्धा जाणार आहे. त्यानंतर आपण मित्रांनो ही थोडं हळद सुकल्याच्यानंतर आपण काढणार आहोत. या या त्या साईडला बघा मित्रांनो, ती आपली गाय आहे. या लक्ष्मी, लक्ष्मी या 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 या. ती बघा, ती मित्रांनो बघते इकडे. ते बघा एवढी आपल्याकडे हळद आहे, दोन शेतामध्ये आपण लावली होती. दोन हा दुसरा वर्ष आहे, त्या वर्षी आपण तिला काढणार आहोत. कुणाला हवी असेल तर आपल्याला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, आपण देऊ. तर मित्रांनो कसं आहे, पिसून पाहिजे असेल तर ट्राय करू, आपल्याकडे मशीन आहे, पण मित्रांनो त्याला खूप मेहनत आहे, त्यामुळे कुणाला डायरेक्ट हवी असेल रॉ मटेरियल तर आपण हळद देऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता हिरवगार कसं वातावरण आहे. आता वाजलेले सहा. तर आता आपल्या गाई निघाल्या आहेत घरी, अर्ध्या गेल्यात पुढे, ही एक मागे राहिले, तर आपण जातोय घेऊन. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर करा. तर मित्रांनो आपल्या गायची ऑफ झाल्यामुळे मित्रांनो थोडं व्हिडिओ बनवल्या नव्हत्या, पण तुमच्यापर्यंत शेअर केलं पाहिजे यासाठी मित्रांनो व्हिडिओ बनवले आज. कारण तुम्ही ह्याच्या आधी बघितल्या होती गाईला, आपण तिच्या जेवढ्या व्हिडिओ काढले होते आपण गायींवर, त्यामुळे ती गाय होती. तुम्हाला तुम्हाला फोटो पण सुद्धा दाखवतो त्या गाईचा, आपल्याला दाखवतो तुम्ही तुम्हाला. ती गाय मस्त होती मित्रांनो. यावर्षी आपल्यावरती गाय हिटवर आली असती, पण काय माहिती नाही मित्रांनो काय अचानक काय झालं. चार पाच दिवस तिला सुरुवातीला ताप आला होता, नंतर अंगावर फोडे आले. तर डॉक्टरांना आपण बोलवलं, ते म्हटलं की लंपीचं प्रॉब्लेम आहे. तर आपण खूप मेडिसिन वगैरे चालू होते ते डॉक्टर, पण ते तोंडाच्या आतमध्ये छाले आल्यामुळे खाण्यापिण्या सोडून दिलं होतं तिने. आणि मित्रांनो ती ऑफ झाली. ते ही आपली गावठी गाय एक आहे. ही आता सध्या मित्रांनो एक दोन लिटर दूध देते. वियाली तेव्हा एक अडीच लिटर द्यायची. आता एक येऊन तिला एक पाच सहा महिने झालेले आहेत. एप्रिलच्या अठ्ठावीस तारखेला वियाली होती मित्रांनो ही गाय. आणि आत्ता ती एक पाच दिवस झाले असेल आपण ती हिटवर आली होती. तर आपण तिला जर्सीचे इंजेक्शन भरलेलं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि कमेंट जरूर करा.